ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नमस्कार, मी CA Sushil Bandpatte. ह.भ.प. गुरुवर्य लक्ष्मण महाराज यांनी सुरू केलेली नगर प्रदक्षिणा 108 वर्षानंतर देखील अखंडितपणे चालू आहे. यंदाच्या वर्षी ही 16 ऑगस्ट रोजी ही आमची नगर प्रदक्षिणा आमच्या लक्ष्मण महाराज जे वडार समाजाचं जे मारुती मंदिर आहे तिथून सुरुवात होणार आहे आणि बाळवे चौक, विजय चौक, चाटी गल्ली, मंगळवारपेठ पोलीस चौकी, माणिक चौक, दत्त चौक, चौपाड, नौजवान गल्ली आणि वडार समाज अशा पद्धतीने नगर प्रदक्षिणा पूर्ण होणार आहे. तर मी सर्व सोलापूरकरांना आणि तमाम वडार बांधवांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हायचं आहे. आणि यंदाच्या वर्षी चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने भारतीय सैन्यांच्या शौर्याचा गौरव हा ह्या संकल्पनेतून साकारणार आहोत आम्ही दोन देखावे. यातील एका देखाव्यात आम्ही दहशतवादी संघटनेच्या ठाव ठिकाणाचा नायनाट करणारा आणि दुसऱ्या देखावात भारतीय सैन्य भारत मातेचं संरक्षण करताना असा देखावा सादर करणार आहोत. आणि सोलापुरात पहिल्यांदाच हवेतून हलता देखावा सादर करण्याचं काम चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने होणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.